संख्यांमधील संभाव्यता.
Probability numbers.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संख्यांविषयीच्या प्रश्नांमध्ये संभाव्यता काढायला शिकूया. आपला पहिला प्रश्न आहे, आकड्यांची पुनरावृत्ती न करता शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच या अंकांपासून दोन अंकी संख्या बनवायच्या आहेत. तर आता संभाव्यता सांगा की ती संख्या एक समसंख्या असेल, दोन तीनने भाग जाणारी संख्या असेल किंवा तीन पन्नासपेक्षा मोठी संख्या असेल. चला शून्य, एक, दोन, तीन, चार आणि पाच या अंकांपासून आपण पुनरावृत्ती न करता किती दोन अंकी संख्या तयार करता येऊ शकतात हे पाहूया. दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, वीस, एकवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, तीस, एकतीस अशा प्रकारे यापुढे सुद्धा अशा संख्या तयार होत जातील. अशा प्रकारे एकूण पंचवीस संख्या तयार होतात. अंकांची पुनरावृत्ती करायची नाही म्हणून अकरा, बावीस, तेहतीस इत्यादी संख्या यात येणार नाहीत. या संख्यांमध्ये समसंख्या असण्याची संभाव्यता काय आहे हे आपल्याला शोधायचं आहे. या घटनेला आपण ई हे अक्षर देऊ. इथे समसंख्या आहेत दहा, बारा, चौदा, वीस, चोवीस, तीस, बत्तीस, चौतीस, चाळीस, बेचाळीस, पन्नास, बावन्न आणि चोपन्न. इथे आपल्याकडे अनुकूल परिणामांमध्ये तेरा संख्या आहेत. अनुकूल परिणामांना एकूण परिणामांनी भागलं की आपल्याला ती संख्या समसंख्या असण्याची संभाव्यता मिळते. ती संभाव्यता आहे तेरा भागिले पंचवीस. आता आपण घटना डी मध्ये तीनने भाग जाणारी संख्या असण्याची संभाव्यता पाहू. बारा, पंधरा, एकवीस, चोवीस, तीस, बेचाळीस, पंचेचाळीस, एक्कावन्न आणि चोपन्न या सर्व संख्यांना तीनने भाग जातो. इथे आपल्याकडे अनुकूल परिणामांची संख्या नऊ आहे, म्हणून ती संख्या तीनने भाग जाणारी असण्याची संभाव्यता असेल नऊ भागिले पंचवीस. अशा प्रकारे पुढील घटना जी यामध्ये आपण पन्नासपेक्षा मोठी संख्या मिळण्याची संभाव्यता काढत आहोत. ही संभाव्यता आहे चार भागिले पंचवीस. यापुढील प्रश्न आहे शून्य, एक, दोन, तीन, चार या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार करायच्या आहेत.
अंकांची पुनरावृत्ती केली तरी चालेल. तर आता पुढील घटनांची संभाव्यता काढा. ए. ती संख्या मूळ संख्या आहे. बी. चारच्या पटीत आहे. सी. अकराच्या पटीत आहे. सगळ्यात आधी आपण शून्य, एक, दोन, तीन, चार या अंकांपासून दोन अंकी संख्या तयार करून घेऊ. अंकांची पुनरावृत्ती केली तरी चालेल म्हणून अकरा, बावीस, तेहतीस आणि चव्वेचाळीस या संख्यासुद्धा आपल्या गणनेचा भाग आहेत. अशा प्रकारे एकूण वीस संख्या झाल्या. आपल्याला या वीस संख्यांमधून ती संख्या मूळ संख्या असण्याची संभाव्यता काढायची आहे. या घटनेला आपण ए या अक्षराने दाखवले आहे. अकरा, तेरा, तेवीस, एकतीस, एक्केचाळीस आणि त्रेचाळीस मूळ संख्या आहेत आणि याची संख्या सहा आहे. म्हणून मूळ संख्या असण्याची संभाव्यता असेल सहा भागिले वीस, ज्याला पुन्हा दोनने भागल्यावर तीन भागिले दहा हे अंतिम उत्तर मिळेल. आता पुढील घटना बी मध्ये आपण चारच्या पटीतील संख्या असण्याची संभाव्यता पाहू. वीस संख्यांपैकी बारा, वीस, चोवीस, बत्तीस, चाळीस, चव्वेचाळीस या सहा संख्या चारच्या पटीत आहेत. म्हणून चारच्या पटीतील संख्या असण्याची संभाव्यता आहे सहा भागिले वीस, ज्याला सरळ रूप दिल्यावर मिळते तीन भागिले दहा. म्हणून चारच्या पटीतील संख्या असण्याची संभाव्यता तीन भागिले दहा आहे. चारच्या नंतर आता आपण घटना सी मध्ये अकराच्या पटीतील संख्या असण्याची संभाव्यता काढूया. तर इथे संभाव्यता आहे एक भागिले पाच.